राष्ट्रीय चर्मकार महासंघ व चर्मकार संघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने परभणी जिल्ह्यात घडलेल्या संविधान अवमान प्रकरणी निषेध नोंदवून या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन देताना चर्मकार संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी साळवे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदारे लक्ष्मण साळे मेजर संतोष त्रिंबके विशाल बेलपवार विजय दळवी विठ्ठल जयकर सोमनाथ केदारे चंद्रकांत नेटके सुनील केदार नंदकुमार गायकवाड निलेश सुरसे प्रशांत घाडगे रामकिसन साळवे मेजर सुभाष झरेकर आदी उपस्थित होते पुढे निवेदनात म्हटले आहे की परभणी जिल्ह्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोरील चौकात संविधान प्रतिकृतीची माथे फिरूने अवहेलना केली होती या घटनेचा राष्ट्रीय चर्मकार वो चर्मकार महासंघ व संघर्ष समिती यांच्या वतीने अशा विकृत प्रकाराचा जाहीर निषेध करून या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन त्वरित चौकशी करण्यात यावी व यामागील खऱ्या सूत्रधाराला अटक करण्यात यावी डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळे सर्व समाज घटकांना समतेच्या माध्यमातून न्याय मिळतोय परंतु काही घाणेरड्या प्रवृत्तींना हे मान्य नाही अशा प्रवृत्तीचे सूत्रधार यांच्यावर त्वरित कारवाई होणे गरजेचे आहे अन्यथा या विषयावर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटले आहे चर्मकार समिती आणि राष्ट्रीय महासंघाचे कार्यकर्ते सन्मान्य कलेक्टर साहेब यांना या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होत गेल्या काही दिवसापूर्वी परभणीमध्ये संविधानाची त्या ठिकाणी प्रतिकृतीची मोडतोड त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्या ज्या समाजकंटकांनी ही गोष्ट केली त्या समाजकंटकावर कठी कठोरची कठोर कारवाई व्हावी अशी आमची चर्मकर समाजाच्या या ठिकाणी मागणी आहे आपण जर बघितलं तर संविधानाने या सर्व जाती धर्मातल्या लोकांना समान न्याय आणि समान एक अधिकार या ठिकाणी दिलेला आहे परंतु गेल्या काही वर्षामध्ये आपण जर बघितलं या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये तर सातत्याने संविधानाबद्दल चुकीच्या गोष्टी या ठिकाणी घडतात आणि त्या घडू नयेत ही आमच्या या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे आणि भविष्यामध्ये अशा जर घटना घडल्या आणि या माध्यमातून जे समाज या देशामध्ये या राज्यामध्ये एकोपाने आणि प्रेमाने राहणारे समाज आहेत ते समाजाच्या मध्ये काही लोक जे दुष्ट प्रवृत्ती आहेत ते अशा प्रकारच्या घटना घडवून त्या ठिकाणी भेद निर्माण करतात तर ही अत्यंत दुर्दैविक गोष्ट आहे आणि यासाठी प्रत्येक समाजाने प्रत्येक समाजातील नागरिकाचं या ठिकाणी कर्तव्य आहे की आपली जी बाबासाहेब आंबेडकरांनी एक सुंदर अशी घटना आपल्याला दिलेली आहे त्या घटनेची जपवणूक करण्यासाठी आणि असे जे दुष्कृत्य करणारे लोक जे आहेत यांना वेळीच वेगळं करून त्यांना वेगळं पाडण्याची आपण सगळ्यांनी या ठिकाणी भूमिका घेतली पाहिजे आणि हा देश हा महाराष्ट्र एकोप्याने पुन्हा एकदा या ठिकाणी वाटचाल करेल आणि जेव्हा आपण सर्वजण एकत्र असू त्याच वेळेस त्या ठिकाणी या देशाची आणि या राज्याचा विकास या ठिकाणी होत असतो तर माझी आजच्या कलेक्टर साहेबांशी सुद्धा या संदर्भात चर्चा करत असताना मी त्यांना हीच बाब त्यांच्या लक्षात आणून दिली की या अशा ज्या प्रवृत्ती आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे आणि आम्ही जे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे ते महाराष्ट्र सरकारला तुम्ही देऊन त्या पुढील काळामध्ये अशा घटना घडून येत यासाठी सक्त कारवाई त्या ठिकाणी करण्यात यावी अन्यथा चर्मकार संघर्ष समिती आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीनं महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल